आपण पाहत आहात हातोडा न्यूज. जिथं अन्याय तिथं हातोडा.
आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये ती एकच चर्चा आहे की मनसे अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेबांनी उद्धव साहेबांना टाळी दिली, हे दोघं जण एकत्र येणार आहेत, हे दोघं जण एकत्र आले तर काय होईल, महाराष्ट्राचं समीकरण बिघडेल, बदलेल, चांगलं होईल, ह्या वेगवेगळ्या विषयानं चर्चासत्र सुरू चालू आहेत. त्याच्यामध्ये उबाठाच्या एका छकुलीनेही आपली प्रतिक्रिया दिली. परंतु हे दोघं जण जरी ब्रँड असले किंवा हे दोघं जणी एकत्र जरी आले तरी आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये जी घोडदौड करते आहे शिवसेना, या शिवसेनेला अजिबात कसलाही फरक पडणार नाही. दुसरी गोष्ट, मुळात ही दोघं जण कुठल्या हेतूने एकत्र येतात त्याच्यावर महाराष्ट्राच्या राजकारणाचा परिणाम असू शकतो. कारण मुळात त्या दोघांनी एकमेकाला आपला भाऊ जरी आहे किंवा भाऊ मानलं, हे जरी काही हा वेगळा विषय जरी असला तरी राजकारणाच्या पटलावर दोघंही सक्षम नेते आहेत. त्यामुळं दोघांच्याही महत्त्वाकांक्षा तितक्याच सक्षम आहेत. त्यामुळं ह्या दोघांनी एकत्र यायचं किंवा नाही यायचं ही चर्चा करून चालणार नाही. अशा अनेक वेळा प्रकरण घडली. त्यांनी कुणीतरी कोणाला टाळी दिली की कुठं महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू होणार, चर्चा चालू झाली की आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते बोलणार, यांना काही होणार नाही. आमच्या शिवसेनेला ही दोघं एकत्र आली का आणि नाही आली का आम्हाला काही फरक पडणार नाही. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाच्या विश्वासावर सबका साथ सबका विकास या सगळ्या मूलमंत्रावर काम करत असताना, संघाच्या ध्येय धोरणाबरोबर काम करत असताना आदरणीय आमचे नेते पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य कुटुंबातली जी काही तरुण मंडळी सोबत आहे, सगळ्या जाती धर्मातली मंडळी शिवसैनिक म्हणून जी सोबत आहेत, त्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेला काहीही फरक पडणार नाही, कुठलाही धोका होणार नाही. उद्याच्या होऊ घातलेल्या BMCचे इलेक्शन असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन असेल, ही दोघं जर एकत्र जरी आली तरी शिवसेनेला किंवा महायुतीला किंवा भारतीय जनता पार्टीला कुठलाही फरक पडणार नाही. आमचं संघटन मजबूत आहे, आमच्याकडे सगळ्या जाती धर्माचे लोकांचा ओढा आहे. प्रयत्न करूनही जी जी लोकं येऊ पाहतायत किंवा येऊ न घातलेले लोक हे उबाठाकडे आहेत, त्याच्यामुळं त्यांनी ते काळजी करायची की टाळी कुणी कुणाला दिली, माननीय राज ठाकरे साहेबांनी टाळी दिली तर ती स्वीकारायची का नाही, घ्यायची का नाही, आज भावाचं नातं आहे, भावाच्या नात्यानुसार काम करायचं आहे का नाही हे त्यांनी ठरवायचं. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे दोघंजण जरी एकत्र आले तरी फार मोठा फरक पडणार नाही. आणि त्यातले त्या